आम्ही ठरवू अमित शाह देशात राहतील की देशाच्या तुरुंगात, संजय राऊतांची चौफेर फटकेबाजी. शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त षण्मुखानंद सभागृहात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमात बोलताना संजय राऊत यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. आपण चिडलं पाहिजे, आपल्याला संताप आला पाहिजे. निवडणूक आयोग किंवा अमित शाह ठरवणार नाहीत की शिवसेना कोणाची आहे. उद्या आम्ही ठरवू अमित शाह हे देशात राहतील की देशाच्या तुरुंगात राहतील, असा घणाघात त्यावेळेस राऊत यांनी केला आहे. संजय राऊत यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे. असंख्य संकटं आली गेल्या साठ वर्षांमध्ये शिवसेना प्रमुखांसमोर त्यांनी घडवलेली माणसं सोडून गेली. उद्धव ठाकरेंनी मोठी पदं दिली ते सोडून गेले. बाळासाहेब असतील, उद्धवजी असतील, मी नेहमी सांगतो आपण मा माकडांची माणसं केली. ठाकरेंनी माकडांची माणसं केली, त्या माणसांना सरदारही आपणच केलं. त्या सरदारांनी आपल्या पाठीत घाव घातला हे आम्ही सातत्यानं पाहतोय. एवढ्या हल्ल्यानंतर शिवसेना झुकली नाही, वाकली नाही. या भूतलावर छप्पन्न इंच छातीवाले लोक आहेत, पण एक ट्रम्पचा फोन येतो आणि सरेंडर होतात. आमच्या नेत्यालाही अनेक फोन आणि दबाव आले, पण आम्ही झुकलो नाही. सरेंडर होण्याचं काम नरेंद्र आणि देवेंद्र यांचं आहे, आमचं नाही. या देशात काय चाललंय असा सवाल यावेळेस राऊत यांनी केला आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की काश्मीर या देशाचं महत्त्वाचं अंग आहे. राज्यातील अनेक पर्यटक पहलगाममध्ये येतात, तिथे चार अज्ञात लोक बंदूक घेऊन येतात आणि धर्म विचारून आमच्या माय भगिनीवरच्या माथ्यावरचं कुंकू पुसतात. देशात हाहाकार माजतो. दोन महिने हल्ल्याला झाले तरी चार अतिरेक्यांचा शोध छप्पन्न इंचाचं सरकार घेऊ शकलेलं नाही. कुठे गेले ते अतिरेकी? तुम्ही पाकिस्तानवर बॉम्ब टाकला, मिसाईल टाकली, पण प्रश्न अजून आहे, ज्या अतिरेक्यांनी माय भगिनींचं कुंकू पुसलं ते अतिरेकी कुठे गेले? आकाशात गेले, पाताळात गेले की जमिनीत गेले? मुख्यमंत्र्यांना त्यांचा शोध घेता आला नाही, असा निशाणा राऊत यांनी साधला आहे.
जाता जाता मी इतकंच सांगेन, उद्धव साहेब, हे चित्र आपण पाहिलं असेल, हा उत्साह आपण पाहिला असेल. महाराष्ट्रात शिवसेनेचे नेते जिथे जिथे जात आहेत <laughs> त्या प्रत्येक ठिकाणी शेतकरी, कष्टकरी, कार्यकर्ते हे जमा होत आहेत. कालच्या विधानसभेच्या निकालावर त्यांचा आजही विश्वास नाही आहे, पण तरीही ते लढण्यासाठी उभे आहेत. आपलं नेतृत्व त्यांना हवं आहे आणि संघर्ष करण्याची त्यांची तयारी आहे. शिवसेनेचा पुढला विजयाचा मंत्र कोणता असेल तर लक्षात घ्या, संघर्ष हाच आमच्या विजयाचा मंत्र आहे आणि आम्ही संघर्ष करण्यासाठी तयार केला पाहिजे. हिंदीमध्ये एक प्रसिद्ध कवी आहेत गोपालदास नीरज म्हणून, त्यांच्या फक्त दोन ओळी मी ऐकवतो आणि माझा विषय संपवतो. अत्यंत प्रेरणादायी आहे. जेव्हा जेव्हा माझ्यासारख्या माणसाला असं वाटतं की आता सगळं काही संपतंय, तेव्हा मी त्या नीरजच्या कवितांचं पुस्तक काढतो आणि त्या दोन ओळी वाचतो. नीरज म्हणतात, है बहुत अंधियारा अब सूरज निकलना चाहिए, है बहुत अंधियारा अब सूरज निकलना चाहिए, जिस तरह से भी हो मौसम बदलना चाहिए. रोज जो चेहरे बदलते हैं लिबासों की तरह, रोज जो चेहरे बदलते हैं लिबासों की तरह, अब जनाजा अब जनाजा जोरों से उनका निकलना चाहिए. कळलं कोणाचा जनाजा काढायचा? अब भी कुछ लोगों ने बेची नहीं है अपनी आत्मा, अब भी कुछ लोगों ने बेची नहीं अपनी आत्मा, ये पतन का सिलसिला कुछ और चलना चाहिए. फूल बनकर जो जिया वो यहां मसल गया, फूल बनकर जो जिया वो यहां मसल गया, जिस्म को फौलाद के सांचे में ढलना चाहिए. छिनता हो जब तुम्हारा हक कोई, छिनता हो जब तुम्हारा हक कोई, उस वक्त तो आंख से आंसू नहीं शोला निकलना चाहिए. ही शिवसैनिकांसाठी प्रेरणा आहे. आपण चिडलं पाहिजे, आपण संतापलो पाहिजे आणि हा संताप आणि चीड अन्यायाविरुद्ध आहे, आमच्यावर झालेल्या अन्यायाविरुद्ध आहे. निवडणूक आयोग ठरवू शकत नाही, अमित शाह ठरवू शकत नाही शिवसेना कोणाची आहे. उद्या आम्ही ठरवू अमित शाह या देशात राहील की देशाच्या तुरुंगात राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.